रशिया आणि युक्रेनमध्ये झालेल्या युद्धात भारतातील आणि महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी अडकले होते. मोदींनी पुतीन यांना सहकार्याची विनंती केली आणि अनेक विद्यार्थी केवळ मोदींमुळे भारतात परतू शकले, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. ते इंदापूर इथं आयोजित प्रचारसभेमध्ये बोलत होते. नरेंद्र मोदी हे व्हिजन असलेले नेते आहेत. आज भारताची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आली आहे. आपल्या तिसऱ्या कार्यकाळात ती तिसऱ्या क्रमांकावर नेण्याचं उद्दिष्ट त्यांनी ठेवलंय. विकासाचं काम करणारा नेता म्हणून मी त्यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. नरेंद्र मोदी हे अद्वितीय नेते आहेत. आज त्यांच्या तोडीचा नेता भारतात एकही पक्षाकडे नाही. एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या देशाचा कारभार करण्यासाठी असा नेता दुसरा दिसत नाही. मोदींसमोर कोण याचं उत्तर द्यायला कोणीही तयार नाही. राहुल गांधी आणि मोदी यांची तुलनाच होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती असल्याचं त्यांनी पुढे बोलताना स्पष्ट केलं. केंद्राच्या विचाराचा खासदार दिला पाहिजे. सत्ताधारी युतीचा खासदार निवडून गेला तर केंद्राचा मोठा निधी आणता येतो. इंदापूर तालुक्यातून महायुतीला प्रचंड मताधिक्य मिळालं तर केंद्राचा आणि राज्याचा जास्तीत जास्त निधी आणण्याचा शब्द त्यांनी दिला. भाजपासोबत जाण्याच्या वाटाघाटी पवार साहेबांच्या साक्षीनंच झाल्याचा दावा अजित पवार यांनी केला.
त्यांचे त्यांचे मित्रत्वाचे संबंध निर्माण झाले. मगाशी शरदजी जामदारांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. युक्रेन आणि रशिया ही लढाई झाली, आपल्याला माहिती नव्हतं. अनेक आपली मुलं तिथं मेडिकल कॉलेजच्या करता युक्रेनमध्ये गेलेली आहेत, भारतातली, महाराष्ट्रातली. त्यांना अतिशय सुरक्षित आणण्याचं काम मोदींनी पुतीनला सांगितलं की ते माझे सगळे विद्यार्थी मला बाहेर काढायचे आहेत, थोडंसं सहकार्य केलं पाहिजे. मित्रांनो, शेजार धर्म हा पाळायचा असतो आणि मोदींच्या विनंती करता तिथं ऐकलं गेलं आणि त्या विमा वेगवेगळी विमानं पाठवून आपण आपल्या मुलांना सगळ्यांना.